Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत निवडणूक आयोगाच्या लबाड वागण्याविषयी. हो, ही चर्चा आपण पहिल्यांदा करत नाही आहोत. यापूर्वीही आपण अनेक वेळा चर्चा केलेली आहे, विशेषतः राहुल गांधी यांच्या लेखानंतर, त्यांनी आक्षेप घेतल्यानंतर किंवा इतर विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगावर आरोप केल्यानंतर. पण आज पुन्हा एकदा ही वेळ आलेली आहे, कारण निवडणूक आयोग पुन्हा एकदा 2 दिवसांपूर्वी म्हणजे 19-20 तारखेच्या दरम्यान एक बातमी प्रसिद्ध झाली की निवडणूक आयोग चोरट्यासारखा वागलेला आहे. एखादा चोर आपली चोरी लपवण्यासाठी वेगवेगळे उद्योग करतो, तो लपवाछपवी करतो, मुद्देमाल त्यांनी जो चोरून आणलेला असतो तो कुठेतरी दडवून ठेवतो. तसाच काहीसा प्रकार निवडणूक आयोगाच्या बाबतीत झाला आहे का, असा प्रश्न माझ्या मनात आहे. कारण निवडणूक आयोग आपल्यावरचे आरोप लपवायला किंवा आपल्यावरचे आरोप दूर ढकलायला अधिकाधिक लपवाछपवी करायला लागलेला आहे, हे लक्षात घ्या. खरं तर निवडणूक आयोग ही घटनात्मक संस्था आहे. या संस्थेने पारदर्शक असायला हवं. संस्थेविषयी जे प्रश्न विचारले जातील त्याची उत्तरं द्यायला हवी. पण निवडणूक आयोग नेमकं उलटं वागतोय, चोरासारखा लपवाछपवी करतोय आणि पारदर्शकतेपासून कित्येक कोस दूर जातोय. कदाचित राहुल गांधींनी जे आरोप केले त्याचं इतकं टेन्शन निवडणूक आयोगाने घेतलेलं आहे की उलट्या अर्थाने म्हणजे आरोप खोटे ठरवण्याच्या उद्योगामध्ये लपवाछपवी करून निवडणूक आयोग जणू राहुल गांधींचे आरोप खरेच ठरवतोय. सुरुवातीला राहुल गांधींनी जो लेख लिहिला होता त्यानंतर त्यांना निवडणूक आयोगाने उत्तर दिलं नाही, देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. त्यामुळे फडणवीस आणि निवडणूक आयोगाचं संगनमत आहे की काय असा प्रश्न निर्माण झाला. यावर आपण 2-3 आठवड्यापूर्वी एक व्हिडिओ केला होता. राहुल गांधींनी आता असा आरोप केलेला आहे की निवडणूक आयोगाने अलीकडे झालेल्या निवडणुका म्हणजे महाराष्ट्राची निवडणूक असेल, हरियाणाची निवडणूक असेल, या जवळजवळ फिक्स केलेल्या आहेत, मॅनिप्युलेट केलेल्या आहेत आणि अशा प्रकारे फिक्स केलेल्या निवडणुका हे लोकशाहीसाठी विष आहे. राहुल गांधी असं म्हणतात की ही मॅच फिक्स आहे, हिचा रिझल्ट निवडणूक आयोगाला आधीच माहिती आहे. त्यांनी भाजपचं नाव नाही घेतलंय, पण त्यांच्या सांगण्याचा अर्थ असा आहे की भाजप आणि निवडणूक आयोग याच्यामध्ये संगनमत आहे. ते असं म्हणतात निवडणूक आयोगाने आधी मतदारांच्या याद्या आधार कार्डासोबत किंवा अधिक तपशिलासह द्यायला नकार दिला. मग CCTV footage दडपून टाकलं आणि आता ते ते जे व्हिडिओग्राफी करतात ते व्हिडिओ आणि फोटो सुद्धा द्यायला 45 दिवसानंतर नकार देणार आहेत. म्हणजे ते निवडणुका खऱ्या की खोट्या याविषयीचा जो पुरावा उपलब्ध आहे त्यांच्याकडे तोच नष्ट करणार आहे. गंभीर आरोप आहे निवडणूक आयोगावर राहुल गांधींचा. नेमकं झालंय काय बघा, निवडणूक आयोगाने 30 मेला हा निर्णय आपल्या सर्व अधिकाऱ्यांना, आपल्या CEOजना राज्या राज्यातल्या कळवला. त्याची बातमी खूप उशिरा बाहेर आली, म्हणजे 20 जूनच्या इंडियन एक्सप्रेसने ती पहिल्यांदा दिली. या बातमीनुसार निवडणुकीचं जे व्हिडिओ फुटेज आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाचे कॅमेरामन ठिकठिकाणी जाऊन व्हिडिओ घेत असतात, व्हिडिओ काढत असतात, व्हिडिओ कव्हरेज करत असतात. मग अगदी निवडणुकीचे अर्ज भरण्यापासून ते निवडणूक प्रचारापर्यंत सर्व गोष्टीचं निवडणूक फुटेज हे प्रत्येक मतदारसंघातलं निवडणूक आयोगाकडे उपलब्ध असतं. शिवाय फोटोही उपलब्ध असतात, फोटोग्राफरही असतो. हे जे व्हिडिओ फुटेज आहे किंवा फोटोज आहेत ते जास्तीत जास्त 45 दिवसांपर्यंतच ठेवावेत, नंतर नष्ट करून टाकावेत, असा आदेश निवडणूक आयोगाने आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेला आहे, विशेषतः मुख्याधिकाऱ्यांना राज्या राज्यातल्या दिलेला आहे. आता हा आदेश देण्याचं कारण निवडणूक आयोग असं सांगतोय की हे जे फुटेज आहे ते आम्ही आमच्या इंटरनल यूजसाठी, अंतर्गत उपयोगासाठी वापरत असतो. आम्ही बघत असतो नेमकं काय चाललंय, निवडणुकीवर लक्ष ठेवत असतो, त्याचं इन्स्पेक्शन करत असतो, त्यासाठी हे फुटेज आणि फोटो वापरत असतो. त्याचा गैरवापर होण्याचा धोका आहे, म्हणून ते 45 दिवसानंतर नष्ट करावं असा आदेश आम्ही देतो आहोत. आता गैरवापर कसा होणार, कोण करतंय, निवडणूक आयोगातली माणसं करतायत की बाहेरची माणसं करतायत, याविषयी काहीही खुलासा निवडणूक आयोगाने केलेला नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि 45 दिवस का, 45 दिवस हा आकडा कुठून आला हे तुम्हाला सांगतो. कारण एखाद्या मतदारसंघातल्या निवडणुकीविषयी जर कोर्टामध्ये धाव घ्यायची असेल, पिटिशन करायचं असेल, तर त्याला 45 दिवसांची मुदत आहे. 45 दिवसात एखाद्या निवडणुकीविषयी जर कोर्टात कोणी धाव नाही घेतली, पिटिशन झाला नाही, तर हे व्हिडिओ फुटेज किंवा फोटोग्राफसुद्धा नष्ट करावेत असा निर्णय निवडणूक आयोगाने 30 मेला घेतलेला आहे. त्याची बातमी 20 जूनला इंडियन एक्सप्रेसने मगाशी सांगितल्याप्रमाणे दिली.
ही बातमी अशासाठी खळबळजनक आहे की निवडणूक आयोगाला व्हिडिओ फुटेज किंवा फोटोग्राफ नष्ट करण्याची एवढी का घाई झाली? इतके वर्ष तर हे सगळं चाललं होतं, व्हिडिओ फुटेज ठेवलं जात होतं. अगदी गेल्या वर्षी निवडणूक आयोगाने जे ठरवलं होतं, म्हणजे 6 सप्टेंबर 2024ला जे ठरवलं होतं, त्यानुसार 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष असं हे फुटेज जपलं जायचं. म्हणजे निवडणूक अर्ज भरण्यापूर्वीची जी प्रक्रिया आहे त्याचं फुटेज 3 महिने ठेवलं जायचं. त्यानंतर जे निवडणूक प्रचार होतो त्याचं फुटेज 6 महिने, 1 वर्ष गरजेप्रमाणे ठेवलं जायचं. हा गेल्या वर्षीचा निर्णय आहे, 6 सप्टेंबर 2024चा. असं असताना अचानक 3 महिने, 6 महिने, 1 वर्षभर जे फुटेज ठेवलं जात होतं ते 45 दिवसात नष्ट करावं असा आदेश निवडणूक आयोगाने का काढला? याचं कारण हे तर नव्हे की निवडणूक आयोगावर वेगवेगळे आरोप होत आहेत. विशेषतः राहुल गांधी आक्रमक झाले आहेत निवडणूक आयोगाविषयी. महाराष्ट्राच्या निवडणुकीविषयी त्यांनी अनेक प्रश्न विचारलेले आहेत. मतदार याद्या द्या असं सांगितलेलं आहे, व्हिडिओ फुटेज द्या असं सांगितलेलं आहे, CCTV footage द्या असं सांगितलेलं आहे. ते द्यायची निवडणूक आयोगाने अजून तयारी दाखवलेली नाही आहे. आणि आता अचानक हा निर्णय आलेला आहे की हे फुटेज जर एखादा उमेदवार किंवा प्रतिस्पर्धी उमेदवार जर कोर्टात गेला नसेल तर 45 दिवसामध्ये हे व्हिडिओ फुटेज आणि फोटोग्राफ्स, छायाचित्र ही नष्ट करावीत. हा आदेश संशयास्पद आहे, याविषयी काही शंका नाही, शंकाच नाही आहे. म्हणजे राहुल गांधी जे म्हणतायत की आधी मतदार याद्या नाकारल्या, मग CCTV footage नाकारलं, मग आता व्हिडिओ आणि फोटोसुद्धा नाकारतायत. सर्व पुरावे जे आहे ते निवडणूक आयोग नष्ट करताय, हा राहुल गांधींचा जो आरोप आहे तो इथे खरा ठरतोय. गंमत बघा, निवडणूक आयोगाच्या या आदेशाविषयी खरं तर खूप चर्चा व्हायला हवी होती, परंतु गोदी मीडियातल्या चॅनलनी तर चर्चा केलीच नाही. सरकारच्या गैरसोयीचं किंवा निवडणूक आयोगाच्या गैरसोयीची काहीही चर्चा ते करत नाहीत. वर्तमानपत्रांनी सुद्धा याविषयी काही फार मोठे अग्रलेख वगैरे लिहिले अशातला प्रकार नाही. डिबेट झाले नाहीत, चर्चा झाल्या नाहीत TV चॅनलवर. काही लोकांनी हा मुद्दा घेऊन सोशल मीडियावर मांडण्याचा प्रयत्न केला, तेवढीच चर्चा झाली. पण त्याआधी आणखी एक गोष्ट निवडणूक आयोगाने केली होती जी अत्यंत संशयास्पद होती. म्हणजे या निर्णयाला त्या आधीच्या निर्णयाची पार्श्वभूमी आहे. मी सांगतो तुम्हाला काय निर्णय येतो. हा निर्णय डिसेंबर 2024मध्ये, म्हणजे गेल्या वर्षी घेण्यात आला. तुम्ही असं म्हणा 6 महिन्यापूर्वी घेण्यात आला होता हा निर्णय. आणि या निर्णयानुसार निवडणूक आयोगाने अचानक कोणालाही कल्पना नसताना आपले निवडणुकीविषयीचे जे नियम आहेत हे बदलले, अचानक बदलले, आश्चर्यकारकरित्या बदलले, हे लक्षात घ्या. हे नियम आहेत 1961 सालचे, 1961 सालचे. आणि या नियमानुसार एखाद्या निवडणुकीविषयीची सगळी कागदपत्र ही जनतेला इन्स्पेक्शनसाठी, जनतेला तपासण्यासाठी उपलब्ध करून दिली जातील असं 1961च्या नियमात म्हटलेलं आहे. आता हा नियम का बदलण्यात आला हे मी तुम्हाला सांगतो. कारण महमूद प्राचा नावाचे वकील आहेत सुप्रीम कोर्टातले, हे हरियाणाच्या निवडणुकीच्या विरोधामध्ये पंजाब आणि हरियाणा हायकोर्टात गेले. तिथे त्यांनी अर्ज केला आणि त्यांनी अशी मागणी केली की हरियाणा निवडणुकीची सगळी कागदपत्र जी आहेत ती बघायला मिळावीत, ती उपलब्ध व्हावीत. पंजाब आणि हरियाणा हायकोर्टाने निवाडा देताना असं सांगितलं, निवडणूक आयोगाला आदेश दिला की हरियाणा निवडणुकीविषयीची जी कागदपत्र आहेत ती या महमूद प्राचा वकिलांना उपलब्ध करून द्यावीत. बघा, हा आदेश आला पंजाब आणि हरियाणा हायकोर्टाचा आणि 2 ते 3 दिवसात निवडणूक आयोगाने कायदा मंत्रालयाकडे अर्ज केला की 1961चे जे नियम आहेत कागदपत्र उपलब्ध करून द्यावीत, कागदपत्र जनतेच्या इन्स्पेक्शनसाठी द्यावीत, हा नियम बदलून टाकावा. आणि कायदा खात्यानेही अतिशय जलद गतीने निवडणूक आयोगाचं म्हणणं मान्य केलं आणि हा नियम बदलला. आता निवडणुकीशी संबंधित कागदपत्र, सर्व कागदपत्र जनतेसाठी उपलब्ध होणार नाहीत. कोणती कागदपत्र होतील? ज्यांना निवडणूक आयोगाची परवानगी आहे किंवा निवडणूक आयोगाने जी कागदपत्र लोकांनी बघावीत असा निर्णय घेतलेला आहे तेवढीच कागदपत्र उपलब्ध होतील. म्हणजे हा कागदपत्र लपवण्याचा प्रकार आहे असं कोणी म्हटलं तर त्यात काही वावगं ठरू नये. जर 1961 पासून तुम्हाला निवडणुकीची कागदपत्र उपलब्ध आहेत जनतेसाठी, तर आत्ताच तो नियम बदलण्याचं कारण काय आहे? राहुल गांधींनी केलेली मागणी हे तर नाही, कारण राहुल गांधींनी असं म्हटलं होतं, आम्हाला वोटर्स लिस्ट तपशिलासकट, आधार कार्ड अमुक तमुक या सगळ्या तपशिलासकट उपलब्ध करून द्याव्यात. निवडणूक आयोगाने राहुल गांधींना काय सांगितलं? वोटर्स लिस्ट आमच्या उपलब्ध आहेत, त्या छापलेल्या आहेत, त्या तुम्ही बघून घ्या. हे उत्तर नव्हतं, कारण राहुल गांधी एका विशिष्ट हेतूने तपासण्यासाठी या वोटर्स लिस्ट मागत होते. महाराष्ट्रामध्ये जर अवघ्या 5 महिन्यात 41 लाख मतदार वाढले असतील तर हे मतदार कोण आहेत, हे मतदार कुठून आले, त्या मतदारांचे पत्ते काय आहेत, त्यांचे आधार कार्ड काय आहेत, हे सगळं तपासणं आवश्यक आहे असं राहुल गांधींचं म्हणणं होतं, असं काँग्रेसचं म्हणणं होतं. आणि त्यासाठी या वोटर्स लिस्टचा तपशील त्यांना हवा होता. निवडणूक आयोगाने नियमच बदलला 1961चा. हे जे नियम आहेत, कंडक्ट ऑफ इलेक्शन रूल्स, हे 1961चे आहेत. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, इतके जुने नियम अचानक बदलले या डिसेंबर महिन्यामध्ये 24मध्ये, आणि 2 दिवसात कायदा खात्याने त्यावर शिक्कामोर्तब केलं. म्हणजे निवडणूक आयोग ही घटनात्मक संस्था आणि मोदी सरकारचं कायदा खातं यांचं संगनमत आहे का असं म्हणायला वाव आहे. आणि हा नियम झाला, कागदपत्र देऊ नका किंवा सिलेक्टेड काही निवडक कागदपत्र लोकांना द्या, हा नियम झाला. आणि त्या पाठोपाठ निवडणूक आयोगाने व्हिडिओ आणि फोटोग्राफ्स 45 दिवसानंतर नष्ट करण्याचा नियम केला. आपल्या सगळ्या CEOजना वगैरे त्यांनी कळवलं की 45 दिवस हे लिमिट आहे, 45 दिवसानंतर व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफ नष्ट करा. मित्र हो, हे खूप दुर्दैवी आहे. निवडणूक आयोग घटनात्मक संस्था आहे, तो पारदर्शक हवा. जनता जर मागणी करत असेल एखाद्या गोष्टीची तर निवडणूक आयोगाने उपलब्ध करून द्यायला हवा. काही गडबड नसेल त्यामध्ये, काही घोटाळा नसेल तर लपवाछपवी करायची गरज काय आहे? ट्रान्सपरन्सी लोकशाहीमध्ये यासाठीच ट्रान्सपरन्सी आवश्यक असते. आणि निवडणूक आयोगामध्ये जर ती घटनात्मक संस्था असेल आणि घटनेशी त्यांची बांधिलकी असेल तर ही ट्रान्सपरन्सी आवश्यक आहे. डिसेंबर महिन्यात केलेल्या नियमातल्या सुधारणेमुळे आणि या आत्ताच्या व्हिडिओग्राफी 45 दिवसात नष्ट करण्याच्या नियमामुळे ही ट्रान्सपरन्सी नष्ट झालेली आहे. लक्षात घ्या, निवडणूक आयोगाची विश्वासार्हता आधीच रसातळाला गेलेली आहे. फक्त 23% लोक आता निवडणूक आयोगावर विश्वास टाकतायत. हरियाणाच्या निवडणुकीनंतर, महाराष्ट्राच्या निवडणुकीनंतर निवडणूक आयोगाबद्दल लोकांच्या मनामध्ये संशय आहे, विशेषतः महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल. तिथे प्रकाश आंबेडकर सुद्धा हायकोर्टात एक खटला लढतायत महाराष्ट्राच्या निवडणुकीविषयीचा. त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की शेवटच्या तासामध्ये वेळ संपल्यानंतर 76 लाख मतदारांनी मतदान केलं, ही गोष्ट संशयास्पद आहे. हे कसं केलं याचा पुरावा निवडणूक आयोगाने आम्हाला उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी एका रिट पिटिशनद्वारे हायकोर्टात केली आहे. प्रकाश आंबेडकर या रिट पिटिशनचे वकील आहेत, हे लक्षात घ्या. तेव्हा एका बाजूला राहुल गांधींची मागणी आहे, एका बाजूला प्रकाश आंबेडकरांची मागणी आहे, पण दोन्ही प्रकरणात निवडणूक आयोग काही समाधानकारक उत्तर देऊ शकत नाहीये. ही खूपच वाईट गोष्ट आहे. धक्कादायक तर आहेच, पण खूपच वाईट गोष्ट आहे. याचं कारण निवडणूक आयोग आणि मोदी सरकार यांचं संगनमत आहे, या आरोपाला यामुळे बळकटी मिळते, हे लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या निवडणुकीत हा आरोप झाला. त्याआधी शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची अविभक्त शिवसेना आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अविभक्त, या दोन्ही प्रकरणामध्ये निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला फुटीरांना निशाणी आणि नाव देण्याचा, तो सुद्धा पक्षपाती असल्याचा आरोप झाला आहे. त्या प्रकरणी सुद्धा निवडणूक आयोगावर राजकीय दबाव होता असा स्पष्ट आरोप झालेला आहे. त्या खटल्याचा निकाल अजून लागलेला नाही, तो सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे, प्रलंबित आहे, हे लक्षात ठेवा. खरं तर सुप्रीम कोर्टातल्या इतक्या महत्त्वाच्या खटल्यांना इतका वेळ का लागतो हा एक वेगळ्या संशोधनाचा विषय आहे. पण हे सगळं बघितलं आपण, नव्या नियमातला बदल, जुन्या नियमातला बदल आणि इलेक्शन कमिशनचं संशयास्पद वागणं, तर यापुढच्या निवडणुका स्वच्छ वातावरणात होतील, निपक्षपाती वातावरणात होतील अशी काही खात्री माझ्यासारख्याला वाटत नाही. तुम्हाला वाटते की नाही तुम्ही ठरवा, पण निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली आहे. भाजपवाले म्हणतात पूर्वी काँग्रेसच्या काळात सुद्धा तो दबावाखाली होता, निवडणूक आयुक्तांची नेमणूक काँग्रेसवाले करत होते वगैरे वगैरे. काँग्रेसच्या काळात तो दबावाखाली असेल कदाचित, पण आजच्या इतका दबावाखाली नव्हता. आजच्या इतका काँग्रेसच्या काळात जर निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांचा नोकर असेल तर आता गुलाम झाला हे लक्षात घ्या. तेव्हा असा निवडणूक आयोग जो आहे तो लोकशाहीला बळकटी आणू शकत नाही. माझं असं म्हणणं आहे, निवडणूक आयोगाला आपली उरली सुरली जी काय 23% आहे ती विश्वासार्हता टिकवायची असेल तर त्यांनी हे आपलं वर्तन सुधारलं पाहिजे.
मला माहिती आहे सरकारी अधिकारीच निवडणूक आयुक्त म्हणून बसलेले असतात, त्यामुळे ते सरकारच्या दबावाखाली येणं स्वाभाविक आहे. पण आपण एका घटनात्मक संस्थेमध्ये काम करतो आहोत, लोकशाहीप्रती आपली विशेष जबाबदारी आहे, याची जाणीव तरी या अधिकाऱ्यांनी बाळगली पाहिजे. ही जाणीव आज नाही, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. निवडणूक आयोग सरकारचा गुलाम होणं हा लोकशाहीचा घात आहे, हे आपण लक्षात ठेवायला हवं. मित्रो, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ त्याच्या ओरिजिनल स्वरूपामध्ये व्हायरलसुद्धा करा. एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.